खासदार nileshlanke आणि या विभागाचे आमचे खासदार भगरे सर यांच्याबरोबर हजारो मावळे आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या किल्ल्याला भेट देण्यासाठी, त्या गडाचं संवर्धन करण्यासाठी, स्वच्छता आणि त्या ठिकाणी नागरिक येतील जे त्यांना बसण्यासाठी आणि बाकीच्या सगळ्या सुविधा निर्माण करण्यासाठी आलेले आहेत. खासदार निलेश लंकेंनी हा उपक्रम महाराष्ट्रातल्या अनेक किल्ल्यात करण्याचं ठरवलेलं आहे. मला वाटतं हा तिसरा किंवा चौथा किल्ला आहे की ज्यामध्ये nileshlanke आणि त्या त्या विभागातले सगळे मावळे हे एकत्रित येऊन हा उपक्रम राबवत आहेत. महाराष्ट्रातल्या छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज या सर्वांनी जे किल्ले टिकवले, वाढवले किंवा त्या किल्ल्यावरून त्या भागावर प्रभावीपणाने नेतृत्व केलं, हे सगळे किल्ले टिकले पाहिजेत. पुढच्या हजारो वर्ष यांचा कुठलाही ऱ्हास न होता आहे ती परिस्थिती अजून सुधारून लोकांच्या समोर मांडली पाहिजे. यासाठी निलेश लंकेंनी ही मोहीम महाराष्ट्रात हातात घेतली आहे. मला खात्री आहे की ज्या पद्धतीनं महाराष्ट्रातले युवा वर्ग त्यांना प्रतिसाद देतोय, ह्या मोहिमेला प्रतिसाद देतोय, हा त्यांचा प्रयोग यशस्वी होईल. राष्ट्रवादीचा अध्यक्ष म्हणून मी, भगरे सर आमचे या भागातले खासदार म्हणून आणि या भागातले सगळे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते या मोहिमेत आज हिरिरीने सहभागी झाले आहेत. प्रचंड मोठा पाऊस असताना देखील काही भिजत, काही आमच्यासारखे संरक्षण घेऊन, काही छत्री घेऊन असे वर चाललेले आहेत. वर गडकोट हा किल्ला स्वच्छ करण्यासाठी काही तास मोहीम होईल आणि मला खात्री आहे की उद्यापासून इथे येणाऱ्या प्रत्येकाला छत्रपती शिवाजी महाराजांचा जागता इतिहास पाहताना ही व्यवस्था अधिक चांगली आहे याचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. दुर्लक्ष होतंय नाही, झालेलंच आहे. म्हणूनच ही मोहीम हातात घेण्याची पाळी आमच्या सगळ्यांच्यावर आणि खासदार निलेश लंकेंच्यावर आली आहे. आम्ही मध्ये नगर जिल्ह्यात एका गडकोट किल्ल्याच्यासाठी गेलेलो, तिथं छत्रपती शिवाजी महाराजांचा अनन्वित छळ झाला. त्या ठिकाणची संभाजी महाराजांचा, त्या संभाजी महाराजांच्या छळाचा इतिहास, जागता इतिहास ज्या किल्ल्याने पाहिला, तिकडेही सरकारचं पूर्णपणाने दुर्लक्ष आहे आणि त्यामुळं आम्ही ही मोहीम हातात घेतली आहे. सरकारला काय करायचं नसेल असेल हा सरकारचा प्रश्न आहे, पण या भागातल्या सगळ्या लोकप्रतिनिधींना आणि जनतेला वाटते की ही सुधारणा झाल्या पाहिजेत. तो आमचा छोटासा हा प्रयत्न आहे.
देशाच्या कोणत्याही कानाकोपऱ्यामध्ये आपल्याला सुरक्षित प्रवास करायचा असेल तर एकच विश्वसनीय नाव म्हणजेच श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar. आमच्याकडे शैक्षणिक सहल, तीर्थयात्रा, लग्न समारंभ, फेस्टिवल टूर्स, ग्रुप टूर्स अशा वेगवेगळ्या गोष्टींसाठी बसेस उपलब्ध आहेत. यात AC, non AC, sleeper bus उपलब्ध. तसेच 17, 20, 32, 40, 50 एवढ्या सिटिंग कॅपॅसिटीच्या बसेस उपलब्ध आहेत आणि त्याचबरोबर सर्व बसेसमध्ये सीसीटीव्ही कॅमेऱ्याची सुविधाही उपलब्ध. आमचं वैशिष्ट्य अनुभवी आणि निर्व्यसनी स्टाफ आणि तत्पर सेवा. 21 वर्षापासून ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेलं एकच नाव श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar. आमचा पत्ता श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar, Burudgaon road. संपर्क क्रमांक 9422301166 आणि 9881662417. धन्यवाद.